आज या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टी व आदरणीय बबनदादा पाचपुते व आदरणीय विक्रम भैया पाचपुते या तालुक्याचे आमदार या प्रचार दौऱ्यानिमित्त आमच्या Shrigonda शहराच्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षा सुनीताताई संतोष खेतमाळीस आणि स- सहकारी नगरसेवक अ, अंबादासजी आवटी आणि माझे सुविद्य पत्नी वंदना संग्राम घोडके यांच्या उमेदवारीनिमित्त सिद्धार्थनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी आम्ही प्रचार दौरा केला असून या ठिकाणी आदरणीय बबनदादा पाचपुते व आदरणीय विकीदादा पाचपुते आमदार यांच्या वतीनं या प्रभागा या प्रभागामध्ये दलित वार्ड क्रमांक जुना सात या ठिकाणी भरपूर अशा सुविधा आदरणीय बबनदादाच्या वतीनं आणि आमदार विकीदादा पाचपुते यांच्या प्रयत्नातून झालेले आहेत. ते म्हणजे हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे, यासाठी दादांनी एक कोटी पंचवीस लाख रुपयाचा निधी देऊन हे स्मारक उभा केलेलं असून या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेसाठी आदरणीय दादांनी तीन वर्ग खोल्या जवळजवळ पंच्याहत्तर लाख रुपये त्या निधी दिलेला असून या ठिकाणी जी सुखसुविधा या शाळेसाठी दिली आहे आदरणीय दादांनीच त्या पूर्णपणे या निधी दिलेला असून ते आमदार असताना या निधीचा वापर वापर या वार्डामध्ये भरपूर प्रमाणात करण्यात आलेला असून या वार्डाला नक्कीच दादांनी आदरणीय दादांनी आणि आदरणीय आमदार विकीदादा पाचपुते यांनी न्याय दिलेला असून या तिन्ही उमेदवारांसाठी मी या मतदारसंघामध्ये म्हणजे या प्रभागा प्रभागामध्ये मतदान मागणार आहे आणि ते नक्कीच या आमच्या सुनीताताई असतील, वंदनाताई वंदना संग्राम घोडके असतील किंवा या अंबादासजी आवटे असतील, या तिन्ही उमेदवारांना भरपूर मताने सर्वांनी विजय करावे असे मी विनंती करतो. आणि विशेष म्हणजे प्रस्तावित कामामध्ये या प्रभाग चारमध्ये जामखेड रोड या ठिकाणी सिद्धार्थनगर या ठिकाणी एक कोटी एक कोटी रुपयाचं स्मारक निधी दादांनी उपलब्ध उपलब्ध करून दिला असून त्याचा वर्क ऑर्डर व्हायची आहे आणि ते काम मतदान झाल्यानंतर, इलेक्शन झाल्यानंतर मार्गी लागेल मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसंच या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं दोन हजार एकोणीस ते पंचवीसच्या दरम्यान आम्ही नगरसेवक असताना स्मारकाचं काम झालेलं असून तेही उत्कृष्ट प्रमाणात आदरणीय बबनदादा व या तालुक्याचे आमदार विकीदादा पाचपुते यांनी विशेष प्रयत्न प्रयत्न करून निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी आदरणीय बबनदादांचे आणि विकीदादांचे प्रभाग क्रमांक चारच्या वतीनं हार्दिक असे आभार व्यक्त करतो. आणि या तिन्ही उमेदवारांना म्हणजे या नगरसेवक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमचे मित्र आदरणीय कैलासवासी संतोषजी खेतमाळीस यांच्या सुयोग्य पत्नी सुनीताताई संतोष खेतमाळीस व वंदना संग्राम घोडके व ब मधून अंबादास बनशी आवटी यांना आपण भरपूर मताने विजय करावे अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या वार्डामध्ये इथून मागं भरपूर कामे झालेली आहेत. आमचा मू- मूळ प्रश्न आवटेवाडी तलावाच्या पाण्याचा प्रश्न, त्यामध्ये दादांनी भरपूर असं दादांचं योगदान असतं. तसेच आता पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे, मशानभूमी आहे, जवळजवळ नऊ दहा कोटीचे कामं आवटेवाडीमध्ये झालेले आहेत.
वस्ती सुधारणा अंतर्गत.
जिम दलित वस्ती सुधारणा सुधारणा अंतर्गत बी भरपूर कामं झालेली आहेत, जिमचे बी कामं झालेले आहेत. राहिलेली जी कामं आहेत ते आम्ही या पाच वर्षामध्ये करणार आहोत. सौर दिव्याचे
अं, माझे मिस्टर संग्राम घोडके अं, हे पा या याच्या अगोदर पाच वर्ष अं, भाजपचे नगरसेवक होते आणि त्यांनी अं, भरपूर कामं केलेली आहेत आणि विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अं, ही संधी मला दिलेली आहे आणि त्याचं नक्की सोनं हो, न- आदरणीय दादा यांनी मला ही संधी दिलेली आहे आणि मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेन. धन्यवाद.
मध्ये म श- रस्ते, लाईट, म, पाणी नळ योजना, भुयारी गटार लाईन हे कामं करण्याचा प्रयत्न केला. मग भरपूर कामं केलेले आहेत आणि उर्वरित कामं मी आता म, दादांनी मला ही संधी दिली, म नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. मी त्यांच्या प्रयत्नातून अ, शहराचा विकास करण्याचा प्रयत्न करेन. श्रीगोंदा शहर हे बारामती शहर करण्याचा प्रयत्न.
संतोष केतमाळी गेले. आमचे बंधू दोन अडीच वर्षापूर्वी करोनात गेले आणि आज जी ती उमेदवारी मिळाली संतूचच हे. तेव्हा आदरणीय बबनदादाच्या नेतृत्वाखाली शहराचा विकास, मग ते पाणी असेल, गटर लाईन असेल, रस्ते असतील. आज हा मांडवगण Shrigonda मांडवगण रोड दोनशे सदुसष्ट कोटीचा चालला आहे आणि श्रीगोंदा कोळगाव हा एकशे सदुसष्ट कोटीचा चालू आहे. तेव्हा या तालुक्याचे आमदार आदरणीय विक्रमदादा पाचपुते दादापेक्षा सुद्धा सवयीने.